आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील ज्येष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, ज्यांच्या प्रचारासाठी ही सभा बोलवली ते आपले खासदार प्रताप पाटील चिखलीकर, खासदार अजित गोपछडे,
हॅलो. हॅलो.
ज्यांनी या भागाचं
हो हो या ठिकाणी आले.
विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं होतं ते आमचे डॉक्टर माधवजी किन्हाळकर, दिलीपराव धर्माधिकारी, राजेश कुंटुरकर, भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, सुभाष देशमुख, गिरीश देशमुख, कैलास देशमुख. पालकमंत्र्याचे आदेश आहेत जास्त नाव घेऊ नका म्हणून पुढची नाव वाचत नाही, कारण पालकमंत्री साहेब नावं घेतल्याशिवाय आम्हालाही समाधान होत नाही आणि समोरच्यालाही समाधान होत नाही. सर्वप्रथम मी भाऊसाहेब देशमुख, सुभाष देशमुख, आमचा कैलास, शिरीष यांचं मनापासून अभिनंदन करतो की लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण धर्माबाद आणि उमरीची एवढी मोठी चांगली सभा पण ठेवली, त्याबद्दल दोघांनाही मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. गिरीश महाजन साहेब, मी फार विस्तारामध्ये जाणार नाही. डॉक्टर साहेबांना अतिशय विस्तारानं नरेंद्र मोदी साहेबांचं गेल्या दहा वर्षापर्यंतचं कार्य काय हे सांगितलं. देशातल्या जनतेनं, मतदारांना हा कव आता मूड बनवलेला आहे की पुन्हा आपणाला देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना करायचं आहे. त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नाही. महाजन साहेब, मी काल मी आता ही म्हणजे पन्नासावी सभा असेल, मी परवाच देगलूरला मी होतो, प्रतापराव होते, आमचे अशोकराव होते, आमचे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत श्रीराम पाटील राजूरकर, त्यांच्या जवाईच्या घरी आम्ही सभेच्या अगोदर चहा पाण्यासाठी बसलो होतो. त्यांच्या मुलीचा नातू पाच वर्षाचा समोर आला. आम्ही विचारलं की तू काय करणार? तो म्हणला अबकी बार मोदी सरकार. म्हणजे पाच वर्षाचं मुली म्हणताय की आम्हाला मोदींचं सरकार पाहिजे, मोदींना पंतप्रधान करायचं आहे. म्हणून त्या विषयावर मी फार जाणार नाही. मी तुम्हाला सांगतो, लोकांचं मन तयार झालेलं आहे. ह्या मतदारसंघाचा एक इतिहास आहे महाजन साहेब. ह्याचं नेतृत्व आमचे नेते डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं एकोणीसशे बासष्ट मध्ये. मधल्या काळामध्ये गोरठेकर साहेबांनी केलं, म्हणजे शिरीषच्या आजोबा. नंतर श्रीनिवासरावनं केलं त्यांच्या वडिलांनी. मध्ये आमच्या डॉक्टर साहेबांनी देखील या ठिकाणी नेतृत्व केलं, ते आपल्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री देखील होते. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये योगदान दिलं भाग होते. आमचा हा सगळा प्रांत हैदराबाद राज्यामध्ये होता, आपल्याला माहीत आहे. मग आमचे साहेबराव बाग येणार नाही, आपल्याला पुढच्या सभेला जायचं आहे. ह्या सर्व लोकांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये योगदान दिलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये या मराठवाड्याचं नेतृत्व, नांदेड जिल्ह्याचं नेतृत्व डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं. हे तुम्हालाही माहिती आहे. शंकरराव चव्हाण साहेबांना साथ गोरठेकर साहेबांनी दिली, पद्मश्री शामराव कदमांनी दिली, आमच्या डॉक्टर साहेबांचे वडील भुजंगरावजी त्यांनी दिली. ही त्यावेळेची टोळी मुद्दाम सांगतो कारण तरुण लोकांना आणखी तो इतिहास फार कमी माहीत आहे, तुम्हाला माहीत नाही. ह्या लोकांचं फार मोठं योगदान या भागाला आहे. मध्ये शंकरराव चव्हाण आपल्याला माहीत आहे की राज्याचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिले, देशाचे गृहमंत्री राहिले. शंकरराव चव्हाण साहेब जेव्हा देश राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यांनी हे ठरवलं की ह्या भागाला पाणी द्यायचं आणि इसापूर धरण बांधलं. मी सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये होतो महाजन साहेब. सुधाकरराव नेहमी मला म्हणायचे, भास्करराव तुमचे सासरे फार कर्तबगार आहेत हो, पण माझं विदर्भाचं पाणी त्यांनी नांदेडला नेलं, अशी ती मला नेहमी तक्रार करायची मी तुम्हाला सांगतो. आणि जवळपास दोन लाख एकर जमीन आज त्या इसापूर धरणामुळं आमच्या या नांदेड जिल्ह्यातली भिजते. अशोकराव मुख्यमंत्री राहिले आणि महाजन साहेब या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की तुम्ही नुसते मंत्री नाही तर ह्या मंत्रिमंडळामधले संकटमोचन मंत्री आहात, असं तुमच्याबद्दलचा. हो डॉक्टर काय बघू आला सर, थांबा की ठेवून द्या ते मध्ये, खिशात ठेवा, खिशात ठेवा. हां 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 महाराष्ट्राचे संकटमोचन मंत्री अशोकराव भारतीय जनता पक्षामध्ये गेले. तुमचे आणि अशोकरावचे मधुर संबंध होते हे मलाही माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, सगळ्याला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे. तुमच्या मधुर संबंधाबद्दल काही तक्रारी झाल्या तेही मला माहीत आहे, मी तुम्हाला सांगतो, मग त्याच्या विस्तारामध्ये मी जात नाही. आणि हेही आम्हाला माहीत आहे की तुमच्यामुळं आणि राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्यांच्यामुळं अशोकराव भारतीय जनता पक्षामध्ये गेले. डॉक्टर साहेब तुम्ही त्यावेळेस माझ्यामुळं आलात, मी गेलो आलो पण तुम्ही राहिलात. <laughs> अशोकरावजी भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. त्यांनी गेली तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये बांधणी केलेली आहे, काही कामं केली. आता या भागामध्ये जमलेली आमची सर्व गोदाकाठची आहेत. अशोकरावनं बांधकाम मंत्री असताना चौदाशे कोटी रुपयाचा नांदेड ते बासर सी सी रोड मंजूर केला, ज्या रोडनं आपण आता आलात. केला की नाही? समोरचे लोक काही बोलत नाहीत. गिरीश,
हॅलो मॅ हो, जाऊत म्हणलं ना ते सांगतो तुम्हाला मी.
आपल्या गावातून या भागाची फार मोठी मागणी होती की गोदाकाठचे रस्ते फार खराब होते आणि आपल्याला चांगला रस्ता पाहिजे, तो रस्ता त्यांनी मंजूर केला.
हो हो. सर आहेत की?
मी तुम्हाला सांगतो, मी विस्तारात जात नाही महाजन साहेब, तुम्हाला जायचं आहे. मी दोन चार प्रश्नांची फक्त या ठिकाणी उल्लेख करतो. आणि मी जसं म्हणालो, आमचा अधिकार आहे, तुम्ही पालकमंत्री आहात, अजून ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत तुम्ही राहणारच आहात, तुमचं मंत्रिमंडळ आहे, येणारा अर्थसंकल्प तुमच्या हातामध्ये आहे, म्हणून आमच्या काही मागण्या आहेत मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी जाहीररित्या त्याचा उल्लेख करता येणार नाही, आचारसंहिता आहे, पण तुमच्या कानावर त्या गोष्टी गेल्या पाहिजेत. मी तुम्हाला इसापूर धरणाचं पाणी अजूनही या भागामध्ये उमरी आणि धर्माबाद भागामध्ये कॅनलचं काम झालेलं नाही, त्याला पैशाची आवश्यकता आहे. मला आपल्या सर्वांकडून पालकमंत्र्यांना विनंती करायची आहे की येणाऱ्या बजेटमध्ये त्यासाठी भरपूर तरतूद करावी आणि आमच्या उमरी आणि धर्माबाद भागाला इसापूर धरणाचं पाणी मिळालं पाहिजे अशी व्यवस्था करावी. दुसरं आमचं एक बाबळी धरण आहे, त्याचा आणि आंध्र प्रदेशचा आमचा एक करार व्हायचा आहे महाजन साहेब. तो प्रश्न अशोकरावांनाही माहीत आहे, आपणालाही माहीत असेल, देवेंद्रजींनाही माहीत आहे. हा हा तर तुम्ही तर आपणाला त्यामध्ये थोडंसं मार्ग काढला पाहिजे. आणि बाबळी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये या भागातल्या खूप जमिनी गेल्या, पण त्या शेतकऱ्याला आत्तापर्यंत अजून त्याचा मोबदला मिळाला नाही. म्हणून आपली एवढं विनंती राहील की आपण तोही बघावं. मी फार लांब लचक बोलत नाही. गिरीश महाजनाचे दोन तीन वैशिष्ट्य आहे मी तुम्हाला सांगतो. आता हे सहाव्यांदा आमदार झाले ना तुम्ही, सातव्यांदा, सहा सहा हां मी होतो मध्ये तुमच्याबरोबर, मी दोन हजार चार ते जेव्हा होतो ना त्यावेळेस होतात आपले नेते ज्यांच्या तालमीमध्ये तुम्ही तयार झालात, गोपीनाथरावजी मुंडे यांचे माझे खूप चांगले संबंध होते. मी तुम्हाला सांगतो, मी हाऊसमध्ये पाहायचं की तुम्ही त्यांच्या जवळ बसत होतात. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्यात फिजिकली फिट मंत्री कोणता तर महाजन साहेब. का हो डॉक्टर साहेब, तुमचं वय त्यांचं बरोबर आहे की कमी जास्त आहे? एकच आहे ना? हां अहो, चित्रपटातले हिरो फिट असतात असं नाही, दिसतात फिट नसतात. <laughs> ते सांगायचं तात्पर्य एकच आहे की अतिशय लोकांमध्ये पकड असणारे आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामधल्या राजकारणाची ज्यांना जाण आहे, आमचे बाळासाहेब विखे पाटलाचं ऑपरेशन तुम्हीच केलं. जेवढे महाराष्ट्रामध्ये सध्या कमळ ऑपरेशन होतात ना, त्याचे प्रमुख आमचे महाजन साहेब असतात, मी तुम्हाला सांगतो. म्हणून आमची तुम्हाला विनंती राहील की या निवडणुकीच्या नंतर आपण पालकमंत्री म्हणून विशेष लक्ष आमच्याकडे द्यावं. पुन्हा एकदा या भागाच्या सर्व जनतेच्या वतीनं नांदेड जिल्ह्याचा माजी खासदार म्हणून तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्याला आश्वासित करतो की प्रताप पाटील चिखलीकर बहुमतानं निवडून येतील, ह्याबद्दल आपण चिंता करू नये. फार मोठ्या फरकाने ते निवडून येतील असं या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.